आली बघ, हिला जाऊ दे यार. हा कधी जायचा? चल चल, मला तरी जाऊ दे बाबा. चल चल
खूप भारी. आंबी म्हणतात त्याला. खाली आंबा. हो काय आंबा बापरे. बाळांबा कोणी.
चला. काय रस्ता निवडलाय, ह्याच्यातून मार्ग काढायचा आहे. अरे देवा, <laughs> कोणच नाही ना येत आता.
सावकाश घे ना.
पहिलं किती स्वच्छ होतं ना, सतत माणसं यायची.
तुला काय बाई कसं
बापरे,
सावकाश घे. आणि काठी आता
मला त्या साईडला जायचं होतं ग.
तिथून थांबू होता ते तोडली नाही. तिकडून डोळ्याच्या तिकडून रस्ता आहे तो.
अरे कुठून रस्ता काढलाय?
आणि आता शेती बिती सगळी बंद केली. आता पातेला जुन्या आठवण ना सगळी गोळा करायची. आणि इकडे काय बघ गोळा केलेला आहे पातेला. हा आणि हे बाय आम्ही आमच्या बायका बाहेर मिळतो. काय.
हम्म,
हा हा मग केला ना मस्त
इकडं काय, इकडं काही नाही आहे.
हे बघू ते तुला घेऊन मग काय मग काढतात म्हणजे
हा, तेच कोकम पाहिजे मला, त्यासाठी आले मी.
म्हणजे रात्री आम्ही गेल्या होत्या.
तुम्ही इकडं आणलं घेऊन मला
तुला काय आम्ही आणलो, आम्हाला काही बघायचं होतं
जंगलात.
जंगल बघ. इथून आम्ही पाणी न्यायचो ना, दोन दोन हंडे. अरे हे बाबूराव चालले काही ते आलेलाच नाही.
आणि इकडे जागा होती. ते कधी लागलं काय माहिती.
हळू.
नाही, काठीवर सगळं धनगर नेत असते. हो, धनगर खाली आलेत ना. मग तो आपला तोंड आहे ना, त्या तोंडात आहेत ना म्हणतात रिंगीतला. आता मला तू सांग, इथून कुठं जायचं आहे ते सांग. ते काय खाली आहेत ना ते.
इकडून खाली मोठी विहीर आहे.
ते चांगलं होता ग, असं नव्हतं. पाणी ना
सगळा कचरा पडला.
आता हीच लोक नेमतात ना पाणी. कुठल्या रस्त्याला आले पाणी तुला तरी काय माहिती.
यार आम्ही आता बघा इथून आलो.
अगं खरंच ग, तुम्ही पंप लावले ना ग, म्हणून पाणी संपलं मग. बरोबर. नाही तर ही विहीर आमच्या आतच नाही तेव्हा. खूप वर्षानं आलेलं आहे खाली.
बघू पाणी.
इथं सरळ रस्ता या आणि इथून जायला तर तिकडून जायला पाहिजे पाहिजे.
तिकडून नाही वाट वर जायला.
कुठून?
आमच्या आवश्यक नाही.
हा, तिकडून बी असेल. हा, तिकडूनच जाऊया.
अजिबातच पाणी नाही.
पायथ्याने जायचं.
हो, चालेल चालेल, खरी गोष्ट. पण ते वाडीतनं जावं लागेल.
होय. चव्हाणांची घरा.
अगं, रुपन बिपन गेली ही रुपन होती ग, इथून इथून जाऊ शकत नाही सगळं. असं जायचं आहे. हा तोंडा होता हो. हा, तसंच जायचं ना बाई. अरे काय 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 पैसे बस पण जायचा खाली. ही रुपन बिपन गेली, ती पाणी घरी गेले ना ग.
तिथे होतं ना पाणी?
तिथे खाली हे काय जांभळ बघ.
अरे हां, तिथे तिथे आम्ही यायचो लहानपणी.
हा हा, ती जांभळ लाल पहिली होती, ती पहिली.
आमच्या
ही रुपन होती.
आईच्या आठवणी.
काय
रुपन काय
काय राहिलं?
पाणी गेलं, सुकलं सगळं, गेलं पाणी.
हा, गेलं पाणी आणि इथून आम्ही जाऊ शकत नाही.
हिते ना, हिते कपडे धुवायचो ना आपण.
हो.
किती पाणी होतं ग, खळखळ खळखळ नुसतं, काय राहिलंच नाही.
वाईट ना. इकडे पंप बिंप लावून ना आणि इकडे विहीर केली ना, विहिरीला गेलं सगळं.
हम्म. आणि इकडे वरतीच जांभळाचं होतं ना झाड,
हा, जांभळाचं झाड हो, ते कोसपटलं ना ते काय
ते पण गेलं का?
ते पण झाली त्याला शंभर वर्ष झाली पण
शंभर वर्ष झाली,
आम्हाला झाली सत्तर, त्यांना शंभर.
बापरे. मग काय राहणार आहे, नुसते आठवणी. हे बघा, हे हे दगड, इथून असं पाणी वाहत इथून असं जायचं.
ते ठेवायचं पाणी आहे, ते पाणी आहे का रे?
आणि इकडं आम्ही कपडे धुवायला, आम्ही लहान होतो, आंघोळी करायला यायचो. अजूनही थोडंसं आहे, ते आपलं म्हशाने वापरतात. आता मोठी विहीर बघायला जाऊया आपण. सकाळच्याच मॉर्निंगलाच आलेलं आहे,
म्हणून विहीर बांधलेली.
म्हणून ही विहीर बांधली.
हो, मग आता त्यांना पाणी झालं ना भरपूर, खूप खूप मोठी आहे विहीर.
पण इथलं पाणी गेलं ना.
मग इथं आता काय वर पाणी आहे ना आपल्या लोकांना, सगळ्यांनी बंब काढला आणि थोडं असतं तर यांनी इकडं पंप लावून घेतलंय कुठे
हम्म. आता कोण खाली येते कपडे धुवायला? घरात धुईनात.
घरात डपावर पाणी खाली येतं कोण.
अरे बापरे, ही सर्वात मोठी विहीर.
बरी बघताना बघा जरा सांभाळून. हा, हिला बांधून झाली
हां माहिती आहे, आमच्या लहानपणीच बांधलेली आहे.
नाही ग.
हो
हा
अगं मी ब बघितलेली आहे हिला लहानपणी, श्रावणी असताना.
हा, तेव्हा काम सुरू असेल.
बाय, उडी मारतेस की काय? <laughs> सकाळी सकाळी आलेलो आहोत आम्ही, अगदी टेरवातली जंगलाची सफर करायला. आंबा तर काही एक भेटला नाही.
ही भरलेली आहे म्हणजे अर्धी.
चला त्या साईडला
अगं हे पाणी जातं ना तर. अयो खाली पण आहे, खोल आहे.
बघू.
मोटारचं बघा आला आता
अच्छा
नाही, पुढे जाऊ नको.
पुढे पुढे नको जाऊ.
अजून किती खाली आहे ती,
हो, खूप डीप आहे.
हो ना.
म्हणून त्यांनी इथे वरलं पाणी सगळं नाही घातलं, नाहीतर हे वर दळदळ होतं ग.
हम्म.
बरोबर.
हम्म.
हां, त्या लोकांनी पुढे पुढे काय जाते तर मूर्ख म्हणजे यो कुठून आले आहे बाई.
वरून आलो ना आपण तिकडून, की रस्ताच बंद झाला.
आता इकडून रस्ता इकडून गेला.
आंबे होते इथे, काय कुठे आंबे?
हा,
श्रावणी एक काढ, काढ ना
दोन कैऱ्या काढू का?
खूप चांगलं आहे.
होय, खाली कर आजी. हा, का करपाचा लाईट बीट काय
एक काढायला काय.
तर सकाळी सकाळीच आम्ही ठरवलं की आज मी जस्ट तोंड फक्त धुतलेलं आहे, अजून आम्ही फ्रेश पण नाही झालो आणि खाली आलो इकडं जंगलामध्ये. असंच आंबे फणस काय भेटते का बघायला. आणि सगळ्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या, कारण आम्ही लहानपणी इथे यायचो आमच्या आई समवेत. एवढं शेण आहे बापरे. तिकडे पण एक गोठा आहे आई, तिकडे पण एक गोठा आहे. बापरे किती गोठे एक छोटे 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 छोटे. चला दाखवते तुम्हाला. बापरे असं आम्ही आलोय वरती चढत चढत चढत. का नाही राहणार गावातली लोक एकदम फिट अँड फाईन, कारण त्यांना एवढा जर सकाळी डोंगर चढ उतार करायचा असेल तर एक्सरसाइजची काय गरज आहे. आमचाच घाम पूर्ण गळाला आहे. तर चला आता आम्ही घरी चाललोय, जरा फ्रेश बिश होतो आणि नंतर पुन्हा भेटूया. एक छोटीशी सफर मी दाखवली तुम्हाला की तुम्ही पण जेव्हा कधी असे बरेच लोक करतात असं म्हणा आवडीने, पण मोस्ट ऑफ नाही. तर आपल्या मुलांना हे कळलं पाहिजे. गावा घ शहरामध्ये आता तर असं झालं आहे की एक फोन करायचा आणि पिझ्झा घरामध्ये ऑ <clears throat> deliver होतो. आणि इथे एक पाण्याची बकेट आणण्यासाठी वरून खालपर्यंत उतरावं लागतं जनावरांना पाणी देण्यासाठी. एवढी मेहनत आहे. तर हे मुलांना कळलं पाहिजे. तर जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल ना, त्यांनी एक दिवस तरी का होईना आपल्या मुलांना अशी जंगलची सफर करायलाच हवी, असं माझं मत आहे बाबा. त्याशिवाय त्यांना कळणार कसं? जंगलातली ही जी मजा आहे ती त्यांना समजणारच नाही. ओके, इथे पण एक जंगल बघा.
तर आता मी खूप थकले, फ्रेश झाल्यावर भेटूया. इकडे पण म्हशी आहेत, म्हशी आहेत की पाडे आहेत का रेडा आहे ते नाही मला माहिती. चल बाय. आत्ताच एवढी कोकमं काढली. किती जुनं घर आहे, वाटतं कोणच राहत नाही, पडलंय घर. हे घर कोणाचं आहे ग?
हे काकूच होत.
काकू?
हे सगळं बघितलं आहे ना म्हातारीचं, म्हातारी मेल्यावर हे पोरांनी लक्षच नाही दिली.
हा. अरे देवा.
आता पोरगान त्या तिथं घर बांधला.
आतमध्ये खुर्च्या पण आहेत.
हम्म,
काढ द्या.
काय
आतमध्ये खुर्च्या पण आहेत.
पुरं घरच उकरलंय.
आलीच नाही ती. त्यांची स्वतःची विहीर होती हा.
एवढं मोठं घर आहे, या लोकांनी लक्ष नाही दिले.
बंद केली ना पोरांनी लक्ष नाही.
किती घर मोठं आहे.
हा
बांबूची झाड. हे बघ फणस बघ किती लागलेत ते बघ, हातातून काढू शकाल असे.
होता आमच्या तो
बॉर्डरच्या त्या साईडला आहे ग.
छोटे आहेत खरे पण भरपूर आहेत. आता असं दिसतंय की नाही काय माहिती, पण भरपूर आलेले आहेत. कच्चा आळू, हे आळूचं झाड आहे. बापरे, केवढं मोठं झाड आहे, बघूनच भीती वाटते. पहिली लोक इकडून असं चोबवणे चोबवण्यात चाललोय आम्ही, इकडून असं जायचे. आता कोण जात आहे, त्यामुळे सगळं रान झालेलं आहे.
खाली बघ रे, त्याला सांगते मलाच नाही. किर्र नुसतं जंगल आहे.
हे बघ, ते काटे.
बापरे, करवंदाची झाडं, त्याला काटे पण असतात, सावकाश.
भारी.
हे बघ, अजून करवंद पिकलेली नाही आहेत. खाली वाका.
आधी तो वरती येतो.
आणि हा रस्ता होता होय पहिला. चलो साइड में हो जा. त्याला काटे, त्याला चावून रात्रभर झोप नाही येणार. माझी काठी हे गोळी गेली पुढं ही लोक. खाली वाकावं लागेल. कोसळला ते पावसात पूर्ण. वा वा, की नुसता का
डेस्टिनेशन क्या है?
चोबवण्यात जातोय आपण, चोबवण्यात. अजूनही रस्ता आहे, तो असा झालाय.
वाघ असतात तिकडे.
वाघ असणारच ना. तर आता समोर नाही आला म्हणजे झालं.
हा कोणाचा? मोर का? हा
खाली
किंगफिशर.
काय झालं
खाली रस्ताच दिसत नाही.
खाली? आई सावकाश, रस्ताच दिसत नाही. जंगलने सगळे रस्ताच बंद करून टाकला. इथपर्यंतच रस्ता दिसत होता, कोण जातच नाही तिकडे आता तर काय.
नाही, खाली जाणार असेल ना. आम्ही सकाळी गेलो ते.
पावसाळा आम्ही इकडे येतो.
पावसाचं पाणी इकडं प्यायला याय घ्यायला यायचात.
मग ते रस्ते होते आता बघ ना काय.
झऱ्याचं पाणी.
चला बरं का. सुनंदा तिकडे गेलो आणि
रस्ता बंद आहे, त्यामुळे आम्ही पुढे जाऊ शकत नाही. Mission cancel.
त्याची पहिली यायची नाही, तुला माहिती आहे.
बाबा तुझ्या तुला काय लागलंय? काठी घेऊन फिरतेस.
काय लागलंय?
हुडकायला लागलंय.
चल. अरे हळू. आह.
इकडं कुठे?
आता घरी.
इकडं.
कुठून? तिकडून का इकडून? रस्ता मीच विसरले. अजून ही लोक येत आहेत. जायचं होतं, परंतु हा जो जुना रस्ता होता ना तो आता बंद झालेला आहे. अगं हळूहळू. उफ. त्याच्यामुळे आम्ही अर्ध्या रस्त्यातूनच परत आलो, कारण पुढे नुसती जाळी जाळी झालेली आहे. रस्ताच पूर्ण जंगलाने बंद करून टाकलेला आहे रस्ता. इकडे काय, इथे पण समोर घर दिसतंय. तर फायनली अरे आंबा पडलाय, बघू चांगला आहे का. अरे बाबा थकायला होता. बापरे केवढा मोठा आंबा आहे बघा. पण अर्धा तर मुंग्यांनी खाल्लेला आहे. खा यार, चला बस झाला आता. हां हे बघा, मी मगाशी जाताना जे फणस दाखवत होते ना, लाईटीमुळे ते कदाचित दिसत नसतील, पण आता व्यवस्थित दिसते. हे बघा किती सारे फणस लागले, पण छोटे छोटे आहेत आणि कच्चे आहेत.
तर ही होती टेरव गावामधली जंगलातली भटकंती एक दिवसाची. सकाळी पण आम्ही गेलो, ते रिंगीमध्ये गेलो. रिंगी म्हणजेच एक घनदाट असा जंगलचाच प्रकार असतो, रिंगी म्हणतात त्याला. आणि आत्ता संध्याकाळी आम्ही इकडे गेलो होतो, काय त्याला म्हणतात आता माझ्या लक्षात येत नाही. तर चला आता मी घरी चालले आणि आता व्हिडिओ इथे स्टॉप करते, खूप जाम थकले.